नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण एक तुम्हाला टीप देण्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि हे जे तुम्ही पाहताय हे रूफिंगचं जे काम आहे हे चुकीचं झालेलं आहे. त्यामध्ये मोठी चूक दिसते की रूफिंग जे भिंतीच्या बाहेर अडीच ते तीन फूट यायला हवं ते या ठिकाणी मात्र सहा इंचसुद्धा प्रोव्हाइड केलेलं नाही, कटोकट कटिंग केलेलं आहे. जे कोणी केलं असेल मात्र चिऱ्याचं काम अप्रतिम झालेलं आहे. चिऱ्याचं जे मोल्डिंग वर्क आहे, कॉलमला मोल्ड केलेलं आहे, त्याला क्लॅडिंग वर्क केलेलं आहे, त्याचबरोबर आर्चचं कामसुद्धा उत्कृष्ट झालेलं आहे. मात्र तुम्ही पाहताय ही जी पाणीपट्टी आहे ही त्या चिऱ्याला खिळे मारून चिटकवलेली आहे. हे इतकं खर्च करून जर अशा पद्धतीनं काम तुम्ही करून घेणार असाल तर अशा पद्धतीचं हे खराब दिसतं, इलेव्हेशनला मार देतं आणि डायरेक्ट पावसाचं पाणी हे जे चिऱ्याच्या भिंती आहेत त्याच्यावरती पडू शकतं आणि त्याला एक शेवाळ पकडू शकतं, काजळी पकडू शकतं आणि डॅमेज होऊ शकतं, लिकेज होऊ शकतं. तर अशा प्रकारचं तुम्ही जर रूफिंग करणार असाल, पत्र्याचं हे रूफ केलेलं आहे, तुम्ही पाहताय भिंतीला जवळजवळ चिकटलेलं आहे पाणीपट्टी आणि सहा इंचसुद्धा कवर ठेवलेलं नाही. तर मित्रांनो, रूफिंगचा खर्च वाढला तरी काय हरकत नाही, एरिया जरी वाढला, मात्र जो या ठिकाणी इलेव्हेशनला जो मार दिलेला आहे या रूफिंगमुळं मार दिलेला आहे. आणि वरती तुम्ही पाहताय की गॅप दिसतोय तुम्हाला, याच्यामध्ये रूफिंग आणि भिंत याच्यामध्ये जवळपास एक चिरा बसेल अशा पद्धतीनं गॅप दिसतोय. आणि हे जे तुम्ही आता बाहेरून तुम्हाला दाखवतो की यांनी कटोकट रूफिंगचा जो पत्रा आहे तो कट केलेला आहे आणि त्यामुळं पूर्णपणे भिंती भिजू शकतात, भिंती डॅमेज होऊ शकतात. अजून याला पॉलिशिंगसुद्धा करायचं आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारचं जर तुम्ही रूफिंग करणार असाल तर माझी अशी विनंती आहे की तीन कमीत कमी अडीच फूट आणि जास्तीत जास्त तीन फूट भिंतीच्या बाहेर प्रोजेक्शन रूफिंगचं यायला पाहिजे. एवढा खर्च करून तुम्ही पाहताय की गॅप दिसतोय, याच्यातून उंदीर वगैरे आतमध्ये येण्याची शक्यता आहे. अजून हे काम मित्रांनो सुरू आहे, पण अशा पद्धतीनं काम जर तुम्ही करत असाल तर तो खर्च वेस्टेज जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आजची टीप कशी वाटली जरूर कळवा. आणि तुम्हाला two D three D planning करून हवं असेल, आर सी सी डिझाईन करू हवं असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुमचे काही बांधकामाबद्दलचे प्रश्न असतील जरूर कमेंट करून विचारा, आम्ही त्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा जरूर प्रयत्न करू. तर आजचा व्हिडिओमध्ये आपण सांगतोय की रूफिंग हे चुकीचं झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.